Jintur तालुक्यातील बोरी पोलीस ठाणे अंतर्गत येणाऱ्या कौसडी शिवारात दिनांक 24 ऑगस्ट रोजी तिरट रमी नावाचा जुगार खेळणाऱ्या 6 व्यक्तींना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. बोरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार व त्यांच्या पथकाला कौसडी मारवाडी रस्त्यालगत एका शेताखाड्यावर काही व्यक्ती जुगार खेळत बसले असल्याची गुपित माहिती मिळाली होती. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार व त्यांच्या पथकाने त्या गुपित माहितीच्या आधारे सापळा रचून जुगार खेळणाऱ्यांवर छापा टाकला. त्या ठिकाणावरून तिरट रमी खेळणाऱ्या 6 व्यक्ती व जुगाराचे काही साहित्य तसेच रोख रक्कम जप्त करण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार यांच्या फिर्यादीवरून जुगार खेळणाऱ्या 6 व्यक्तींवर गुन्हा रजिस्टर नंबर 185/2024 कलम 12 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास संजय काळे हे करत आहेत. तर दिनांक 25 ऑगस्ट रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार, शंकर गायकवाड, बद्रीनाथ कंठाळे हे दुधगाव परिसरात पेट्रोलिंग करत असताना रोहिला पिंपरी येथे एक इसम अवैधरित्या दारू विक्री करीत असल्याचा आढळून आला. त्याच्याकडून देशी दारू जप्त करण्यात आली. तर आसेगाव येथून सुद्धा देशी विदेशी दारू जप्त करण्यात आली. दोन्ही व्यक्तींना पोलिसांनी ताब्यात घेऊन बोरी पोलिसात गुन्हा रजिस्टर नंबर 187/2024 कलम 65 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास पोलीस करत आहेत.